नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भिवंडी लोकसभेतून कोंग्रेसचे दयानंद चोरघे अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार. मैत्रीपूर्ण लढत न झाल्यास येत्या सत्तावीस तारखेला भिवंडी लोकसभेतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आज दयानंद चोरघे यांनी मुरबाड व शहापूर तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या व संवाद साधला. तसेच रमजान ईद निमित्ताने त्यांनी मुस्लिम बांधवांच्या भेटी घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. भिवंडी लोकसभेची जागा जर काँग्रेसला न दिल्यास येत्या सत्तावीस तारखेला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याची घोषणा यावेळी दयानंद चोरघे यांनी केली आहे. संपूर्ण कोकणात एकही जागा काँग्रेसला सोडली नाही, यामुळे भिवंडी लोकसभेवर काँग्रेसचा दावा असताना देखील राष्ट्रवादी काँग्रेसला जागा सोडली, यामुळे भिवंडीतील काँग्रेस कार्यकर्ते नाराज झाले असून त्यांनी वेगळी भूमिका मांडली आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेचा तिढा कायम असल्याचे दिसून येत आहे.
साल्वे होते आणि अनेक आमच्या काँग्रेस पक्षातील सर्वच या कोकणातील तालुका अध्यक्ष उपस्थित होते. सर्वांनी सर्वांमते त्यांनी सांगितले की आमच्या कोकणामधून एकमेव जी जागा असेल ती भिवंडीची, ही दयानंद चोरघे यांना सोडावी आणि जर सोडत नसेल तर मैत्रीपूर्ण लढवावी आणि मैत्रीपूर्ण पण जर लढत नसेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र करून दयानंद चोरघे यांना आम्ही अपक्ष लढवू असा आदेश महेंद्र घरत यांनी त्या वेळेला दिलेला आहे. आणि शेवटी कार्यकर्त्यांचा जर आग्रह असेल तर शेवटी अपक्षसुद्धा लढायची माझी तयारी आहे. त्याचबरोबर त्या दिवशी सांगितलेली की काय जर आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे आणि सत्तावीस तारखेला आपण या भिवंडी मतदारसंघाचा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आपण फॉर्म भरणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.